विजय सुरुडे नाशिक जिल्हा लाल कास्टूममध्ये आणि निलेश उचाळे अहिल्यानगर पाहुण्यांना घेऊन आले अनिल तात्या गुंजाळ उपमहाराष्ट्र केसरी. शाबास सिंगवाले.
पुढची कुस्ती लावण्यासाठी पाहुणे असतील मुळशी तालुका कुस्तीगीर संघ चे अध्यक्ष पैलवान गोविंद तात्या आंग्रे, पैलवान पांडुभाऊ मराठे सरपंच, गणेश चौधरी सदस्य मुळशी तालुका, तसेच रामचंद्र आळा आबा आंग्रे या मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी पुढची कुस्ती लावण्यासाठी मॅटाखडा मॅटाखडा जवळ यायचे.
चालू कुस्तीनंतर सूरज अस्वले कोल्हापूर लाल पट्टी आणि अमोल वालगुडे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचंय.
वारे.
आजच्या वजनाचे कुस्तीगीर नोंदणी प्रक्रिया सुरू होतीये, त्या ठिकाणी जायचंय, नोंदणी करायची आहे. बरोबर दहा वाजता वजनाला प्रारंभ होईल, नोंद घ्या. पासष्ट चौऱ्याहत्तर.